अरे दादा, माझ्या मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, तर तू मला घेऊन जायला ये ना. पूजा आनंदाने आपल्या भावाला संदीपला म्हणाली. संदीप म्हणाला, पूजा, कसला भाऊ? कसला भाऊ आणि कसली वहिनी? ना मी तुझा भाऊ आहे आणि ना गीता तुझी वहिनी आहे. आणि हे बघ, आता मी यापुढे तुला घेऊन जायला कधीच येणार नाही आणि तुलाही इथे येण्याची काही गरज नाही. तुझ्या मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत तर तू त्यांना घेऊन दुसरीकडे कुठेतरी घेऊन जा. असे म्हणत संदीपने रागाने फोन कट केला. भावाच्या तोंडून असे कडवट बोलणे ऐकून पूजाच्या डोळ्यातून पाणी आले. तिने पटकन तिच्या आईला म्हणजे आशाताईंना फोन लावला. ती म्हणाली, हॅलो आई, बघ ना दादा कसा बोलतोय. अगं मी दादाला आत्ता फोन लावला होता. त्याला म्हणाले की माझ्या मुलांच्या शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत, तर मला घेऊन जायला ये. तर आई, दादाने मला स्पष्ट नकार दिला. तो म्हणाला तुला माझ्या घरी येण्याची काही गरज नाही. आई, अगं आता तूच सांग, ते घर माझे नाही का? आणि मी म्हणते दादाची एवढी हिंमतच कशी झाली मला येऊ नको म्हणण्याची? असे बोलून पूजा रडू लागली. मुलीला रडताना पाहून आशाताईंना देखील वाईट वाटले, पण तरी देखील आशाताई म्हणाल्या, पूजा, संदीप बरोबर बोलतोय. काय गरज आहे तुला इथे येण्याची? इतके दिवस सारखी येतच होतीस, पण आता तुला तुझ्या घराच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या पाहिजेत. आईचे बोलणे ऐकून पूजा चकित झाली आणि म्हणाली, आई, हे तू काय बोलत आहेस? तू माझी आईच आहेस ना? मग तू असे कसे बोलू शकतेस, तेही स्वतःच्या मुलीला? अगं इतर मुलींच्या आया तर मुलगी माहेरी आली म्हणून खुश होतात आणि तू कसली आई आहेस? सरळ म्हणतेस काय गरज आहे तुला माहेरी येण्याची? आशाताई म्हणाल्या, बरोबर बोलतेस तू पूजा. खरंच मी कसली आई आहे ना, ज्याला मुलगी माहेरी आली म्हणून आनंद होतो, पण मुलगा त्रासात असला तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही. पूजा, आज तुला तुझ्या भावाच्या बोलण्याचे वाईट वाटत आहे, पण चार महिन्यांपूर्वी जेव्हा तुझ्या वहिनीचा अपघात झाला तेव्हा आमचे संपूर्ण कुटुंब जणू काही उद्ध्वस्त झाले होते. ह्यात माझ्या तीन वर्षाच्या सोनूचे किती हाल झाले. अगं मीही अशी अंथरुणाला खिळून राहिलेली. माझ्याकडून एकही काम होत नाही म्हणून तेव्हा मी तुला फोन लावला होता. मी तुला बोलले होते की नाही, तुझ्या वहिनीचा अपघात झाला आहे, त्यामुळे तू जावई बापूंना सांगून काही दिवसांकरिता इकडे राहायला ये. अगं तू ह्या घरची मुलगी आहेस, त्यामुळे आम्ही तुला हक्काने बोलवले होते आणि आपल्या माहेरी अशी परिस्थिती ओढवली आहे हे समजल्यावर तू पटकन येशील असे आम्हाला वाटले. पण तेव्हा तू काय म्हणाली होतीस, आठवते ना तुला? आता मात्र पूजा गप्प बसली. ती पुढे काहीही बोलली नाही.
आणि तसेही ती काय बोलणार होती, कारण चूक तर तिचीच होती ना. जेव्हा तिच्या बहिणीचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा संदीप खूप टेन्शनमध्ये होता. घराची अवस्था काही पाहण्यासारखी नव्हती. आशाताई देखील अंथरुणावरच होत्या. घरात लहान मुलगा होता, त्याला कोण पाहणार हाही प्रश्न होता. खाणेपिणे तसेच घराची साफसफाई सर्व काही तसेच पडले होते. ना कोणी बाळाकडे लक्ष देणारे होते आणि ना आशाताई आणि गीताची काळजी घेणारे कोणी होते. खूप दयनीय अवस्था झाली होती घराची. आणि अशातच संदीपला बहिणीची आठवण आली. त्यांनी विचार केला, जर अशात पूजा आली तर तिचा आधार होईल, काही दिवस ती घर सांभाळेल आणि जेव्हा गीता ठीक होईल तेव्हा पुन्हा आपले घर पूर्वीप्रमाणे होईल, असा विचार करून संदीपने पूजाला फोन लावला होता. पण जेव्हा पूजाला समजले की दादा तिला घरातील कामे करण्यासाठी, घर सांभाळण्यासाठी तिला बोलावतोय, तेव्हा तिने स्पष्ट नकार दिला होता. ती म्हणाली की माझ्या मुलांच्या शाळेचे नुकसान होईल, मला मुलांचा अभ्यास देखील घ्यावा लागतो, त्यामुळे मी नाही येऊ शकणार. तू कामासाठी एखाद्या बाईला ठेव. बहिणीचे बोलणे ऐकून संदीपला आश्चर्य वाटले. खरे तर अधूनमधून पूजा तिच्या मुलांची शाळा सुरू असताना देखील दहा पंधरा दिवस येऊन राहत होती. तेव्हा एकदासुद्धा तिच्या मनात मुलांच्या शाळांचा विचार येत नव्हता. आणि आज जेव्हा माहेरी सर्वांना तिची गरज पडली होती तेव्हा तिने बहाणा बनवून स्पष्ट नकार दिला होता. त्यामुळे शेवटी नाईलाजाने संदीपला एक महिन्याची सुट्टी काढावी लागली आणि घर सांभाळावे लागले. आई, बायको आणि मुलगा या सर्वांची देखभाल करत तो घरातील सर्व कामे करत होता. त्याच्याकडून घरातील सर्व कामे व्हायची. तो भाजी बनवायचा, पण त्याला भाकरी किंवा चपाती बनवायला जमत नव्हते. त्यामुळे एक आठवडाभर त्याने सर्वांना भात बनवून खायला दिला. पण फक्त भातावर कोणी कसा दिवस काढेल? आणि स्वयंपाक बनवायला बाई लावली तर आशाताईंना आवडत नव्हते. त्या काही बोलत नव्हत्या, पण त्यांना जेवण जात नव्हते आणि स्वतः संदीपला देखील आवडत नव्हते. शेवटी नवऱ्याची अवस्था पाहून गीता दहा दिवसांनी हळूहळू संदीपला कामात मदत करू लागली. जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीतून जाता आणि कोणी आपले असूनही जर मदतीला येत नसेल तर तेव्हा वाईट तर वाटतेच, आणि ज्याच्यासोबत हे सर्व घडले आहे त्यालाच हे समजू शकते. पूजाने या मला यायला जमणार नाही असे म्हटल्यावर संदीपला तिचा खूप राग आला होता. कारण इतर वेळेस तर ती माहेरी येऊन निवांत राहायची. ती कधीही आली तरी तेव्हा गीता तिचे हसून स्वागत करत होती, तिचा व्यवस्थित पाहुणचार करत होती. पूजाच्या सासरी तिचे सासू सासरे, दीर, जाऊ सर्वजण एकत्र राहत होते, म्हणून तिला कसलीच काळजी नव्हती. त्यामुळे ती एक एक महिना माहेरी येऊन निवांतपणे राहत होती. पण आज आज जेव्हा माहेरी तिची गरज पडली तेव्हा मात्र तिने काढता पाय घेतला.
घरातील सर्व कामे करावी लागतील म्हणून तिने स्पष्ट नकार दिला. याचाच राग मनात धरून आज जेव्हा पूजा संदीपला माहेरी घेऊन जायला ये असे म्हणत होती तेव्हा त्याने तिला स्पष्ट शब्दात सांगितले की तू इकडे अजिबात यायचे नाही. त्यामुळे पूजाने आपल्या आईला फोन लावून भाऊ काय बोलला ते रडत सांगितले. पण ह्यावेळी आईने देखील पूजाची साथ दिली नाही, कारण त्यांना देखील आपल्या मुलीचा आगाऊपणा व्यवस्थितपणे लक्षात आला होता. एक महिना सुनेने मुलाने कोणत्या अवस्थेत घालवले हे आशाताईंनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते. त्यामुळे आशाताईंनी देखील मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. पण जेव्हा पूजा हट्ट करू लागली तेव्हा आशाताई म्हणाल्या, हे बघ पूजा, हे तुझे माहेर आहे. जर तुला इकडे येण्याची इच्छा आहे तर तू स्वतः ये. संदीपला सांगण्याची हिंमत माझ्यात नाही. असे बोलून आशाताईंनी फोन कट केला. आता खरे तर मुलीला धडा शिकवणे देखील गरजेचे होते. जर ती तिच्या माहेरच्या माणसांशी एकनिष्ठ राहू शकत नाही तर तिच्या सासरच्या लोकांशी कशी एकनिष्ठ राहू शकते? आईने फोन कट करताच पूजा अस्वस्थ झाली. मुलांना पंधरा दिवसांची नाताळची सुट्टी होती, त्यामुळे तिने विचार केला होता की माहेरी गेल्यावर पंधरा दिवस आरामात घालवेल. इथे सासरी राहिल्यावर मुलांना सुट्टी असूनही सकाळी लवकर उठावे लागेल, आंघोळ करून घरातील कामे करावी लागतील. पण तिला माहेरी घेऊन जायला ना संदीप यायला तयार होता आणि ना तिची आई काही ऐकून घ्यायला तयार होती. संदीपचा राग पाहून पूजा आधीच घाबरली होती. त्याला पुन्हा फोन करण्याची तिच्यात हिंमत झाली नाही आणि तिच्या भाऊजाईसोबत ती बोलत नव्हती. त्यामुळे एक आशाताईच होता ज्यांना फोन करून ती दादाला पाठवून दे असे सांगायची. दोन दिवसानंतर तिने पुन्हा एकदा आईला फोन लावला आणि म्हणाली, अगं आई, आणखी किती दिवस तू आणि दादा नाराज राहणार आहात माझ्यावर? आई, दादाला सांग ना फोन करायला. अगं मी त्याची बहीण आहे. मुलीचे बोलणे ऐकून आशाताई म्हणाल्या, पूजा, पंधरा दिवसांची तर सुट्टी आहे ना, मग काय हरकत आहे तिथे सासरीच आरामात राहा ना. पूजा म्हणाली, अगं आई, तुला कसे समजत नाही गं? इतका थंडीमध्ये मला सकाळी सकाळी उठावे लागेल, आंघोळ करून घरातील सगळी कामे करावी लागतील आणि तुझा जावई इथे असता तर थांबले असते ना मी. ते ट्रेनिंगसाठी बाहेरगावी गेले आहेत, मग उगाच मी इथे राहून काय करू? आणि तू कसल्या आरामाविषयी बोलत आहेस? उलट मी तिकडे आले तरच मला आराम मिळेल. ती पुन्हा एकदा म्हणाली, आई सांग ना दादाला, तू त्याला सांगितले ना तर तो तुझे नक्की ऐकेल. आशाताई म्हणाल्या, नाही बेटा, मी काहीही बोलणार नाहीये. तुलाच बोलावे लागेल, कारण ती तुझी चूक आहे. आणि तसेही तू फक्त कामाच्या भीतीनेच इकडे यायला नको म्हणत होतीस ना, आणि आता सासरी कामे करावी लागतील म्हणून पळ काढत आहेस का?
हे बघ, गुपचूप तिथेच राहा आणि घरातील सर्व कामे कर. शेवटी ते तुझे सासर आहे. आणि हो, मी तर संदीपला काहीही बोलणार नाही. स्पष्टपणे नकार देत आशाताईंनी फोन ठेवला. बिचारी पूजा असहाय्य झाली होती. कोणाला सांगावे तिला काही समजत नव्हते. कारण भावाला काही बोलण्याची तिच्यात हिंमत होत नव्हती आणि आई काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. काय करावे ह्या विचारात शेवटी नाताळच्या सुट्ट्या देखील संपल्या. पण पहिल्यांदा असे झाले होते की सुट्ट्या संपल्या आणि पूजा तिची माहेरी गेलीच नाही. चार महिने झाले ना पूजा माहेरी गेली आणि ना तिच्या माहेरहून तिला भेटायला कोणी आले. नाहीतर दर दोन तीन महिन्यातून एकदा पूजा काहीही कारण सांगून दहा पंधरा दिवसांसाठी माहेरी जायची आणि संदीप देखील कधी कधी बहिणीला भेटायला तिच्या सासरी जायचा. पण मागच्या चार महिन्यांपासून बहिणीच्या सासरी जाणे तर दूर, पण संदीपने पूजाला एक फोन देखील केला नव्हता. पूजाचे माहेर जवळजवळ संपल्यातच जमा होते. कालांतराने उन्हाळ्याची सुट्टी आली आणि पूजाची अस्वस्थता वाढू लागली. तिला समजत नव्हते की काय करावे, आता माहेरी कसे जावे, कारण भाऊ तिला घेऊन जायला येत नव्हता आणि आई देखील संदीपला पूजाला सासरी घे जाऊन घेऊन ये असे बोलू शकत नव्हती. ती मनात म्हणाली, आता मला स्वतःलाच माझ्या माहेरी जावे लागेल, नाहीतर मी माझ्या सासरच्यांना काय सांगू आणि सासरचे काय म्हणतील की दर महिन्याला माहेरी जाणारी मुलगी अचानक माहेरी जाणे का बंद केले आहे. आता मात्र पूजाच्या इज्जतीचा प्रश्न होता. ती सर्व प्रयत्न करून थकली आणि संदीप तर तिला आणायला जाणे तर दूर, पण तो तिला बोलायलाही तयार नव्हता. त्यामुळे शेवटी एके दिवशी पूजा स्वतः तिच्या माहेरी गेली आणि जाताना सासू सासऱ्यांना म्हणाली की दादा ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेला आहे, त्यामुळे त्याने मला स्वतःहून येण्यास सांगितले आहे. असे बोलून पूजा माहेरी गेली. माहेरी आल्यानंतर सर्वात आधी ती आपल्या आईला भेटली. मुलीला आलेले पाहून आशाताईंना खूप आनंद झाला, पण अचानक त्यांचा चेहरा उदास झाला. शेवटी त्या एक आई होत्या. मुलगी माहेरी आली म्हणून त्यांना आनंद तर झाला होता, पण त्या पूजाला काही बोलू शकल्या नाहीत. आईला भेटल्यानंतर पूजा हॉलमध्ये गेली. तिथे संदीप टी व्ही पाहत बसला होता. पूजाला आलेले पाहून तो गुपचूप उठून त्याच्या खोलीमध्ये जाऊ लागला. गीताने सुद्धा पूजाकडे पाहिले, पण ती काहीही बोलली नाही. ती किचनमध्ये तिची कामे करू लागली. हे सर्व पूजाला अपमानास्पद वाटू लागले. शेवटी पूजा संदीपसमोर जाऊन दोन्ही हात जोडून रडू लागली.
ती म्हणाली, दादा मला माफ कर. मला माझी चूक लक्षात आली आहे. माझ्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस. माझे माहेर तोडू नकोस. मी माहे माहेर तुटले तर माझ्या सासरच्यांना काय तोंड दाखवू की इतक्या लवकर माझे माहेर सुटले, ते सुद्धा माझ्या एका चुकीमुळे. दादा, आता मी एवढा अपमान सहन करू शकणार नाही. माझ्याकडून चूक झाली. हे बघ, मी तुझी लहान बहीण आहे. तुला वाटेल ती शिक्षा दे, पण माझ्याशी असलेले नाते तोडू नकोस. तेवढ्यात तिथे गीता आली. गीताला आलेले पाहून पूजा म्हणाली, वहिनी, तू तर समजावून सांग ना दादाला. ती पुढे म्हणाली, वहिनी, मला ठाऊक आहे की अडचणीत फक्त आपलीच लोक मदतीला येतात. जेव्हा तुम्हा सर्वांना माझी गरज होती तेव्हा मी आले नाही, पण एखाद्या व्यक्तीला ठेच लागल्यावरच समजते. तशीच मलाही ठेच लागली आहे आणि मला माझी चूक समजली आहे. तू मला माफ नाही का करणार? एकदा गीताने पूजाकडे लक्षपूर्वक पाहिले. तिच्याकडे पाहिल्यावर असे वाटले की पूजाला खरोखरच तिच्या चुकीबद्दल पश्चाताप वाटत आहे. पण तेव्हा ती पूजाला काही बोलली नाही, तर म्हणाली, ताई, मी तुमच्यावर नाराज नाही. नाराज तर तुमचे दादा आहेत, कारण अशा अवस्थेमध्ये सर्वात जास्त त्रास त्यांना झाला आहे. त्यांना एक महिना ऑफिसवरून घरी राहावे लागले. घरातील सर्व कामे करावी लागली. बाळाला सांभाळावे लागले होते. त्यामुळे जर तुमच्या दादाने तुम्हाला माफ केले तर असे समजा की मीही तुम्हाला माफ केले. आता पूजा धावत आपल्या भावाकडे गेली आणि म्हणाली, दादा, मला माफ कर ना प्लीज. संदीप म्हणाला, नाही पूजा, तू तुझ्या सासरी जा. मला तुझी काहीही गरज नाही. आता मी तुला माझ्या घरात अजिबात सहन करू शकत नाही. अजूनही संदीपचा राग शांत झाला नव्हता. आशाताई शांतपणे हे सर्व पाहत होत्या. पूजाने हजार वेळा त्याला मनवण्याचा प्रयत्न केला, पण संदीप काही ऐकून घ्यायला तयार नव्हता. त्यामुळे हार मानून पूजा डोळ्यात अश्रू घेऊन सासरी जायला निघाली. मुलीला आल्या पावली सासरी जाताना पाहून आशाताईंच्या डोळ्यात पाणी आले, पण त्या काहीही बोलल्या नाहीत. खरे तर वाईट गीताला देखील वाटत होते. जे झाले ते झाले, पण मुलीने माहेरी आल्यानंतर आल्या पावली सासरी जाणे हे योग्य नव्हते. पूजा जशी गेटजवळ पोहोचली तेव्हा पाठीमागून संदीपने तिला आवाज दिला, थांब पूजा. हे घर जितके माझे आहे तितके तुझेही आहे. तू तुझ्या आईच्या घरी आली आहेस, त्यामुळे तुला जितके दिवस राहायचे आहे तेवढे दिवस राहा. पण हो, आता माहेरी आल्यावर तुझी सगळी कामे तू स्वतः कर. माझी बायको यापुढे तुझी कसलीच सेवा करणार नाही, असे तो खूप शांत आवाजात बोलला आणि त्याच्या खोलीत निघून गेला.
पूजाने मागे वळून पाहिले तर गीता आणि आशाताई उभ्या होत्या. आशाताईंनी पूजाला गुपचूप आत बोलावून घेतले. एवढे काही झाल्यानंतर एक गोष्ट मात्र पूजाला व्यवस्थितपणे लक्षात आली होती की मुलींनी नेहमी माहेरचे सुखच पाहू नये, तर माहेरच्या दुःखातही आपल्या माणसांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. आता पूजा जितकेही दिवस माहेरी होती तेवढे दिवस ती गीताला कामात मदत करत होती. कदाचित आशाताईंना मुलीला जो धडा शिकवायचा होता तो पूजा व्यवस्थितपणे शिकली होती. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.